हाय फ्रेंड्स, आज आपण केले लादी पाव. आजचे लादी पाव आपण केलेले हंड्रेड पर्सेंट गव्हाचं पीठ वापरून, म्हणजे आपण यामध्ये रवा घातलेला नाही आहे किंवा मैदासुद्धा घातलेला नाही, तरीसुद्धा आपले लादी पाव बघा कसे किती स्पॉन्जी झाले, मऊ झाले, चवीला तर अतिशय मस्त होतात. तर असे हे लादी पाव केले, त्याबरोबर पावभाजी तर केलेलीच आहे. तर आपण पहिले ईस्ट ॲक्टिवेट करायचं. दोन टीस्पून ईस्ट घेतलं आहे मी, तर बेकरी ईस्ट घेतलं आहे, तुम्ही इथे ड्राय ईस्ट घेतलं तरी चालेल. त्यानंतर त्यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे, साखर घालायची आहे आणि थोड्या वेळ झाकून ठेवायचं आहे. तर एक पंधरा मिनिटात बघा असे बबल्स यायला सुरुवात जातात. म्हणजे काय होतं, आपलं ईस्ट ॲक्टिवेट झालं. जर ईस्ट ॲक्टिवेट झाले तरच पाव करायचे, नाही तर करायचे नाही, नाही तर ते फुलून येणार नाही. आता ईस्ट ॲक्टिवेट झाल्यावर मी चार वाट्या, आपल्या ज्या भाजी आमटीची वाटी असते ना, त्या वाट्यांनी चार वाट्या घेतले गव्हाचं पीठ. त्यामध्ये आपलं ॲक्टिवेट झालेले इथं ईस्टचं पाणी घालायचं आहे आणि बेताबेतानी साधं पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर आपण हे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. बघा इथे मी तेल किंवा मीठ आधी काहीही घातलं नाही. आपलं नेहमीचं गव्हाचं पीठ असतं की नाही पोळीचं, त्यापेक्षा जरासं सैल आपल्याला बेताबेतानी पाणी घालून मळून घ्यायचं. मळताना मात्र कसूर करायचा नाही, चांगलं पाच ते सात मिनटं आपटून आपटून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. म्हणजे त्यातलं ग्लु ग्लुटेन जे आहे ना ते रिलीज होतं आणि आपले पाव छान होतात. आणि पाव जेवढा आपण मळू ना तेवढे ते मऊ होतात. आणि ही जी कृती आहे ही मी अनेक वेळा चुकत माकत शिजली आणि जी परफेक्ट आली ना तीच कृती सांगितली आणि अगदी मस्त असे पाव तयार होतात गव्हाच्या पिठात, चवीला खरंच खूप सुंदर होतात हे. आता हे छान मळून झाले बघा आपलं, जेवढं छान मळू ना तेवढे ते छान स्पॉन्जी होतात. तर आता हे छान मळून झालं की आता आपण बघा आतापर्यंत तेल आणि मिठाचा वापर केला नाही आहे. तर आता आपल्याला यावर घालायचं तेल आणि मीठ. तेलाचं प्रमाण पण थोडंसं जास्त ठेवायचं, त्यामुळे पाव कसे ना आतून छान सॉफ्ट होतात, कडक होत नाही. त्यामुळे एक चमचा तेल घालायचं आहे, मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एक चमचा तेल घालायचं आपल्याला. असं दोन पळ्या आपण तेल यावर घालून घेऊया. तेल घातल्यावर एकदा मळून घ्या, पहिला चमचा घातल्यावर, त्यानंतर पुन्हा एकदा तेल घालून घ्यायचं. आणि मीठ जे आहे ना ते मीठ आता मी काय करते या यावर घालून ठेवायचं, कारण मीठ विसरलं ना तर पाव बिलकुल चांगले लागणार नाही. त्यामुळे मीठ पण यावर घालून ठेवायचं आहे आणि मीठ घातल्यावर मात्र आपण नंतर मळायचं आहे. आता याला झाकून ठेवायचं आहे आणि हे दुप्पटपेक्षा जास्त फुलेल ना तेव्हा आपल्याला करायला घ्यायचं आहे. तर मीठ बघा मी याच्यावर फक्त लावून ठेवते आणि त्यानंतर दोन तास मी झाकून ठेवलं. उन्हाळा असल्यामुळे दोन तासात बघा हे मस्तपैकी फुलून आले. यातली हवा पूर्ण काढून टाकायची, पुन्हा एकदा थोडंसं तेल लावायचं आहे आणि पुन्हा आपले पाव मस्त मळायला घ्यायचे आहेत. म्हणजे पाव नाही, आपलं कणिक छान मळायला घ्यायचे. आता व्यवस्थित हिला छान मळून घ्यायचं. बघता तुम्ही किती छान मऊ मऊ झाली. याचे छोटे छोटे पाव केले आहेत, कारण मी एअर फ्रायरमध्ये ना छोटे पाव केले आणि जे कढईमध्ये बेक केले ना ते मोठे केले. तर इथे एअर फ्रायरमध्ये छोटे छोटे मस्त पाव केले. त्याला वरतून पण तेल लावायचं आहे आणि एअर फ्रायरमध्ये ठेवायचे. तर एअर फ्रायरमध्ये डायरेक्टच ठेवलेले मी बघा अशा तऱ्हेने आपण सगळे पाव मस्तपैकी एअर फ्रायरमध्ये ठेवायचे. ठेवताना त्यामध्ये अंतर ठेवायचं, कारण त्याला फुलून यायला वेळ मिळाला पाहिजे. जवळजवळ आपला पाव जो आहे ना तिप्पटपेक्षा म्हणजे तिप्पट चौपट फुलतो, या अंदाजाने आपल्याला काय करायचं त्याच्यामध्ये अंतर ठेवायचं. बघा अशा तऱ्हेने आपण पाव सगळे ठेवून घेतलेले, त्याच्यावरती एक कापड ठेवायचं, वरतून घट्ट झाकण ठेवायचं आहे आणि जोपर्यंत हे तिप्पट होत नाही म्हणजे साधारण अर् पाऊण एक तासात होतात तेवढे ठेवले. त्यानंतर हे ठेवले ते ॲल्युमिनियमच्या भांड्यात ठेवले, ते मोठे पाव ठेवले. बघा एअर फ्रायरचे पाव बघा आपले केवढे मस्त फुलून आले. आता वरतून याला दूध लावायचं. दूध लावल्याने काय होतं की याला छान वरतून रंग येतो. दुधाच्या ऐवजी तेलही वापरू शकतात. आणि जे त्यानंतर आपण कढईमध्ये करणार आहे. त्याच्यासाठी बघा ते सुद्धा छान फुलून आलेले आहेत. तर कढईमध्ये काय करायचं, कढई प्रीहीट करायची, तर एक जाळी ठेवायची, खाली मीठ ठेवायचं. प्रीहीट झाली की त्यानंतर हे पावाचं ठेवायचं, गॅसची पॉवर कमी करायची आणि वीस मिनटं याला पण बेक करायचं. तर हे पण व्यवस्थित होतात. आणि एअर फ्रायरमध्ये वन सिक्स्टी डिग्रीला पंधरा मिनटं ठेवायचे. पंधरा मिनटात अगदी मस्त छान रंगही येतो आणि आतून शिजूनसुद्धा येतात. याला वरतून तेल किंवा बटर लावायचं. मी इथं बटर लावलेलं आहे. आणि त्यानंतर ओल्या कापडाने झाकून ठेवायचे दहा मिनटं, म्हणजे आतून पण ते छान मऊ होतात, त्याची वाफ कुंडली जाते. असे हे पाव नक्की करून बघा.